आज शिराळा तहसीलदार कार्यालयावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे मोर्चा काढण्यात आला. शिराळा बस स्थानकापासून मोर्चाला सुरुवात होऊन तो तहसीलदार कार्यालयापर्यंत आला. दरम्यान मोर्चात सहभागींनी पडळकरांच्या निषेधाच्या घोषणा दिल्या. आमदार पाटील साहेबांविषयी केलेल्या वक्तव्याचा निषेध केला गेला. भाजपमुळे राज्यात वाचाळवीरांची संस्कृती फोफावत असून यांना वेळेत आवरावं असं आवाहन केलं आहे. मोर्चासमोर विश्वासचे संचालक विजयराव नलवडे, उदय पाटील, युवक राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष अमित गायकवाड, नाईक दूध संघाचे संचालक सुरेश चिंचोलकर, विजय थोरबोले यांनी पडळकरांनी केलेल्या विधानाचा निषेध नोंदवला आहे. यावेळी मोर्चाने दिलेले निवेदन सर्कल बालम मुलानी यांनी स्वीकारले. विश्वासचे संचालक विश्वास कदम, यशवंत निकम, राष्ट्रवादी शहर अध्यक्ष सुनील कवठेकर, संजय हिरवडेकर, ॲडव्होकेट अक्षय कदम, अजय जाधव, महादेव डांगे, बाबा कदम, बजरंग कदम, शिवाजी शिंदे, प्रणव पाटील, गजानन सोनटक्के, रोहित शिवजातक, गजानन पाटील, पांडुरंग गायकवाड, सत्यजित पाटील, अनिकेत कदम, श्रीरंग पाटील, प्रदीप पाटील आदी ज्येष्ठ आणि युवक कार्यकर्ते उपस्थित होते.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.